Manoj jharange यांनी पुन्हा एकदा Devendra fadonis यांच्यावर एकेरी भाषेत केली टीका. इतकंच नाही तर भाजपाला आगामी लोकसभेसाठी थेट चॅलेंज दिलं. बीडमधील सभेमध्ये बोलताना Manoj jharange पाटील यांनी भाजपाला लोकसभेमध्ये अठ्ठेचाळीस पैकी एकही खासदार जिंकून येऊ देणार नाही असं थेट आव्हान दिलं. मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर लोकसभेमध्ये तुमचा एकही खासदार निवडून येऊ देत नाही असे Manoj jharange म्हणाले. दुसरं कोणालाही निवडून द्या परंतु भाजपाचा एकही खासदार निवडून द्यायचा नाही असे Manoj jharange म्हणाले. Devendra fadonis सारखा खुनशी मंत्री पाहिला नाही. माझी एसआयटी चौकशी सुरू आहे. तुमच्यावर गुन्हे दाखल होत आहेत तर होऊ द्या. मी सागर बंगल्यावर दहा लाख रुपये घेऊन जातो. मराठ्यांनो व्यसनापासून दूर राहा. आपली प्रगती कोणी रोखू शकत नाही असे Manoj jharange पाटील म्हणाले. तुम्हाला जे करायचं ते करा, मला जे करायचं ते मी करेल असे Manoj jharange म्हणाले. पण तुमच्या मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण मिळवेल. फडणवीस यांची नीच वृत्ती आहे. गरीब इमानदार पोरगं लढत आहे त्याची पाठ थोपटली पाहिजे असे Manoj jharange म्हणाले. Manoj jharange यांच्या आवाहनावरून लक्षात येते की येणारी लोकसभा निवडणूक रंगतदार होईल. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.